3 मिनिटाच्या वर जाऊ नको.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण आपल्या सोलापूर जिल्ह्यातील पेनूर या गावात जर्मन टेक्नॉलॉजी एक शेवगा पिकासाठी कशा पद्धतीने आविष्कार झाला आहे ते आज आपण पाहूयात. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांसाठी ओळख सांगा.
मी संजय चांगदेव चौरे, मुक्काम पोस्ट पेनूर.
ओके, तुमचं हे जे शेवग्याची व्हरायटी आहे ते कोणती आहे दादा तुमची व्हरायटी?
ओडिशीची निवड पद्धतीने निवडलेले आहे.
निवडलेले आहे. हे कितवा बहार आहे तुमचा?
हा दुसरं पीक आहे.
दुसरं पीक आहे.
हां.
ह्या बहारासाठी आम्हाला तुमच्या बागेसाठी जमिनीमधून अल्ट्राकेन सॉइल ही टेक्नॉलॉजी दिली होती, बरोबर?
हां, हो.
त्यानंतर रिबुस्टर ही फ्लॉवरिंगसाठी आपण दिलं होतं आणि याच्यासोबत तुम्हाला कॅल्शियम दिलेलं होतं.
फ्लावरिंगसाठी. हो हो हो.
तर याचा रिझल्ट तुमच्या पिकांना काय काय जाणवला तुम्हाला?
रिझल्ट जाणवलं म्हणजे सेटिंग वाढलं ना.
हां हां.
सेटिंग होतच नाही. पाऊस संपल्यानंतर थोडे दिवस ती सेटिंग पाऊस संपले संपले सेटिंग झालं.
ओके
अगदी पाऊस चालू आहे तो तेव्हापासून मी वापरायला चालू केलं.
ओके. हा, मला वाटतं तुम्ही गेल्या वर्षी पण टेक्नॉलॉजी वापरली होती, बरोबर?
वापरली होती, वापरली होती.
गेल्या वर्षी पण तुम्हाला अशाच पद्धतीने रिझल्ट आला, म्हणजे गेल्या वर्षीचा तुम्ही रिझल्ट बघून ह्या पण वर्षी यूज केलं ते, बरोबर?
गेल्या वर्षी पण असाच रिझल्ट आला होता. यूज केलं. हां.
तर आता दादा शेंगा किती आहे तुमच्या ह्याच्या शेवग्यावरती?
शेवग्याच्या झाडाला एका एका झाडाला 500च्या वर शेंगा आहेत आत्ता.
शेंगा तर आपण शेंगा दाखवू शकतो शेतकरी दादांना?
हजार दाखवू शकतो की. ठीक आहे.
ओके.
हे एक फाट्याला एवढ्या 30-40 शेंगा आहेत, हे दुसऱ्या फाट्याला 30-40 शेंगा आहेत, ह्या सगळ्या फाट्याला अशा शेंगा आहेत. हे बघा, ह्या अशा आतमध्ये शेंगा आहेत, दिसत नाही. सगळीकडे अशा शेंगा आहेत. हे इथं अशा चौकड शेंगा आहेत सगळ्या झाडाला. आता हे दुसरं झाड बघा, ह्याच्या शेजारी हे बघा.
इकडल्या झाडांना दाखवा.
आणि आतमध्ये शेंगा असून वर फ्लावरिंग स्टेजमध्ये आणखीन सेटिंग चालू आहे. हे असं
हे जो प्लॉट आहे तो किती झाडांचा आहे दादा शेवग्याचा?
माझ्याकडं 7 एकरचा प्लॉट आहे.
7 एकराचा.
7 एकरमध्ये 3200 झाड आहेत.
3200च्या 3200 झाडाला टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली.
3200च्या 3200 झाडाला टेक्नॉलॉजी वापरली.
तिकडला पण प्लॉट तसाच आहे, तो दुसरा आहे तो, बरोबर?
हो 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 हो.
एकंदरीत तुम्ही हे जे जर्मन टेक्नॉलॉजी आहे जे वापरले त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
आणि इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे, बरोबर?
योग्य वेळी योग्य योग्य वस्तू म्हणजे ह्याचा औषधाचा वापर केला पाहिजे.
केला पाहिजे.
हो.
तर तुमचा प्लॉट पाहण्यासाठी आपले पाटकुल गावचे एक बागायतदार आहेत. तर दादा तुमचं नाव सांगा पहिल्यांदा शेतकरी दादांना.
जयवंत अंकुश वसेकर, पाटकोल.
ओके.
माझ्याकडे बी शेवगा आहे, पण असं सेटिंग नाही आणि फुलं बी नाही ते असे, त्यामुळं बघायसाठी खास आलोय मी शेवगा.
हां. ओके. तर प्लॉट पाहून काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर प्लॉट आहे आणि एवढं सेटिंग माझ्यात नव्हतंच. माझ्याकडे बी आहे, 2 वर्षाला माझ्याकडे शेवगा आहे, पण असं सेटिंग एवढं नाही, भरपूर सेटिंग आहे.
हां. ओके. ओके.
आणि पाऊस 5 ऑक्टोबरला उघडला आहे.
हां.
पाऊस 5 ऑक्टोबरला उघडल्यानंतर आज 31 ऑक्टोबर आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत शेंगा आणखीन 10 दिवसात काढणीला तयार होतात.
ओके.
पावसाळ्यात तर शेंगा लागत नाही.
बरोबर.
असा प्लॉट असा मेंटेन केला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
ओके.
ही कमाल आहे रिबुस्टर आणि कॅल्शिबो.
कॅल्शियमची.
कॅल्शिबो आणि रिबुस्टर आणि अल्ट्राकेन.
अल्ट्राकेन.
ओके दादा, तुम्ही जो तुमचा अमूल्य वेळ, तुमचा अमूल्य मार्गदर्शन आणि जो तुमचा अनुभव जो आलाय आणि तो जो तुम्ही अनुभवलाय त्याबद्दल तुम्ही जे सविस्तर आमच्या शेतकरी दादांना जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे ALVIRON ORGANICS या कंपनीमार्फत तुमचे हार्दिक अभिनंदन.